नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खूप छान सुंदर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो पहा, आपली बिट्टल क्रॉसची पिल्ले विक्रीसाठी आहेत आणि खूप छान सुंदर टॉप क्वालिटीची पिल्ले आहेत मित्रांनो. तर ती सर्व पिल्ले मी आता या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर नक्की सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला माहिती कळून जाईल. तर पहा मित्रांनो, समोर दिसतात ही माझी बिट्टल क्रॉसची पिल्ले आहेत आणि ह्या फिमेल आहेत मित्रांनो. तर हे साधारणपणे मित्रांनो पिल्ले 3 महिन्याचे आहेत, काही 3 महिन्याच्या आतले आहेत, काही 3.25 महिन्याचे आहेत. तर अशा पद्धतीचे समोर दिसतात ही बिट्टल क्रॉसची पिल्ले आहेत मित्रांनो. बघू शकता त्यांचे डोळे पांढरे आहेत आणि ही क्रॉसमधून आहेत. आपण गावरान शेळीला क्रॉस केलेली पिल्ले आहेत ही आणि खूप छान सुंदर क्वालिटीची पिल्ले आहेत, बघू शकता. तर मित्रांनो, ह्या दोन ज्या फिमेल आपणाला दिसतात ह्या दोन्ही सख्या बहिणी आहेत मित्रांनो आणि एकाच शेळीच्या आहेत. त्या शेळीला 3 पिल्ले झालते त्याच्यामधले आहेत. तर पहा मित्रांनो, समोर दिसती पहा ही सुद्धा बिट्टल क्रॉसचीच फिमेल आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटीची आहे मित्रांनो. आणि ही हंडी आहे, म्हणजे हिला शिंग नाही आहे आणि हिच्या आईला पण शिंग नाही आहे. आणि ही आणि अजून एक पिल्लू तो मेल आहे, असे हे दोन एका आईचे आहेत. तर असे सुंदर क्वालिटीच्या फिमेल आहेत मित्रांनो विक्रीसाठी. तर बघू शकता हे बा सुंदर ह्या दोन्ही पण सख्या बहिणी आहेत मित्रांनो आणि खूप छान सुंदर टॉप क्वालिटीच्या आणि क्रॉसमधून आहेत, म्हणजे आपण गावरान शेळीला क्रॉस केलेले आहेत. पहा, मी 53,000 रुपयाला मेल विकला. तो मेल यांच्या आईला क्रॉस केला होता आणि त्याच्या स्पोर्टची ही पैदास आहे, बघू शकता. हे पहा, इथं समोरसुद्धा ही फिमेल आहे. ही साधारणपणे 1.5 ते 2 महिन्याच्या वयाची आहे आणि बघू शकता खूप छान सुंदर आणि टॉप क्वालिटीची आहे. आणि मित्रांनो, ही सुद्धा 3 पिल्लांमधली आहे. तर अजून हिच्यामध्ये दुसरे 2 पिल्ले आहेत बघा. ही एक पिल्लू आहे, बघू शकता कानाची लेंथ वगैरे. ही साधारणपणे क्रॉसमध्ये 50 ते 60% शेळीवरती गेलेले आहेत, बोकडावरती गेलेले आहेत आणि 30-40% शेळीवरती गेलेले आहेत. तर अशा पद्धतीच्या ह्या क्रॉसमधून आहेत मित्रांनो आणि खूप छान सुंदर क्वालिटीच्या आहे बघा. डोळे वगैरे पांढरेच आहे, म्हणजे डोळ्यामध्ये 100% बोकडावरतीच गेल्यात, पण बाकीचं जे आहे त्यांचं ते त्या शेळीवरती गेलेले आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या ह्या खूप छान सुंदर आणि चांगल्या क्वालिटीच्या फिमेल आहेत, बघू शकता. ह्या 3 मधल्या आहेत.
समोर जी दिसते ही 3 मधलीच आहे, म्हणजे तिच्या आईला 3 पिल्ले झालेत आणि तिच्या आईला प्रत्येक वेळेस 3 पिल्ले होत्या. पहा, ही समोर दिसतात ह्या दोघी सख्या बहिणी आहे आणि यांच्यातली अजून एक आहे, तीसुद्धा बिट्टल क्रॉसचीच आहे. तर मित्रांनो, यांची जी आई आहे यांची वंशावळ मी सांगतो. हिच्या आईला प्रत्येक वेळेस 3 पिल्ले होतात. काही एकदा 4 पिल्ले झाले होते, त्याच्यानंतर काही वेळेस 2 झाले आणि सरासरी 3 पिल्ले होतात. तर हिची आईसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. हे पहा, ही समोर शेळी दिसते, ही त्यांची आई आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटीची आहे आणि काठेवाडीमधली आहे ती, म्हणजे काठेवाडी क्रॉस शेळी आहे आणि खूप जुन्या वेताची शेळी आहे मित्रांनो. तर हे पहा, बारकाले 3 पिल्ले दिसतात लाईनमध्ये, ही शेळी सोडून मोरी. हे पहा, हे तिन्ही पण एकाच शेळीचे आहेत. तर खूप छान सुंदर आणि बिट्टल क्रॉसमधले आहेत. तर मला खूप जणांनी फोन केला होता की दादा आम्हाला बिट्टल क्रॉसचे पिल्ले पाहिजे. तर कुणाला पाहिजे असेल तर बघा, खूप छान ह्या तिन्ही पण सख्या बहिणी आहेत आणि एकाच शेळीच्या आहेत आणि बिट्टल क्रॉसच्या आहे. ही पहा त्यांची आई. तर ही त्यांची आई आहे आणि हिला प्रत्येक वेताला 3, 4 असे पिल्ले होतात. आणि मित्रांनो, ही काठेवाडीची शेळी आहे, काठेवाडी क्रॉस आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटीची शेळी आहे. तर बघू शकता, खूप छान सुंदर आणि मस्त पिल्ले आहेत आणि बिट्टल क्रॉसचे आहेत. साधारणपणे सगळे सारख्या वयाचे नाही आहे. ह्या 2 दिसतात, ह्या 3 महिन्याच्या पुढच्या आहेत आणि त्या पलीकडच्या अगोदर आपण ह्या 3 पाहिल्यात, ह्या 2 महिन्याचे आहेत. तर अशा पद्धतीचे मित्रांनो हे पिल्ले आहेत आणि खूप छान सुंदर क्वालिटीचे आहेत. ही बघा, 3 महिन्याच्या पुढची आहे आणि ही सुद्धा बिट्टल क्रॉसची आहे आणि मित्रांनो ही सुद्धा होंडीच आहे, म्हणजे हिला शिंग नाही, हिच्या आईला पण शिंग नाही आणि प्रत्येक वेताला हिच्या आईला 2 पिल्ले होतात. तर हिची आईसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल पुढे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपले बिट्टल क्रॉसचे खूप छान सुंदर टॉप क्वालिटीचे पिल्ले आहेत. बघू शकता, खूप छान सुंदर पाट आहे. साधारणपणे 3.5-4 महिन्याचं वय आहे हिचं बघा आणि खूप छान आणि गावरान क्रॉसमधून आहे. बघा, इथंसुद्धा ही एक पाट आहे, ही सुद्धा बिट्टल क्रॉसचीच आहे आणि साधारणपणे हिचं वय 2.5 ते 3 महिना असेल. तर बघू शकता, खूप छान सुंदर क्वालिटीची आहे आणि बिट्टल क्रॉसची आहे. त्याच्यामुळं कोणाला पाहिजे असेल तर मी शेवटला कॉन्टॅक्ट नंबर माझा देणार आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करू शकता. तर मित्रांनो, ह्या जर सगळा जर सेट जर घेतला तर आपण योग्य किंमतमध्ये देणार आहोत आणि सुट्टी सुट्टी एक एक जर घेतली तर मग मात्र किंमत जास्त लागेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो पिल्ले आहेत आणि खूप छान सुंदर टॉप क्वालिटीचे आणि बिट्टल क्रॉसचे पिल्ले आहेत. तर मित्रांनो, ही पिल्ले कोणाला पाहिजे असेल तर बघू शकता, खूप छान सुंदर पिल्ले आहेत आणि नक्की भेटतील. तर मित्रांनो, ही पिल्ले आता जवळपास काही 2.5-3 महिन्याची झालीत, काही 2 महिन्याची आहेत. तर अशा पद्धतीचे आहेत. तर नक्की कॉन्टॅक्ट करू शकता मला. तर खूप छान सुंदर पिल्ले बघू शकता, त्यांची क्वालिटी आणि क्रॉसमधून आहे. आणि शक्यतो मित्रांनो क्रॉसमधली शेळी चांगली, कारण टॉप क्वालिटीचे जर आपण कुठून बाहेरून जर आणायचं म्हटलं तर त्यांना आपल्या इथलं वातावरण सूट होत नाही आणि मग वातावरण वगैरे जर सूट नाही झालं तर मग ते आपल्या इकडे टिकत नाही. त्याच्यामुळे ही माझ्या घरच्या वातावरणात तयार केलेली पिल्ले आहेत. आणि मित्रांनो, आपण ही चांगल्या जातीचा मेल आपण यांना क्रॉस केला होता यांच्या आईला, आणि तो मेल आपण ह्या शेळ्यांना क्रॉस केला. तर मित्रांनो, तो मेल इतका भारी होता, जवळपास त्याची 1.5 लाख रुपये किंमत झाली होती, पण त्या मालकाने विकला नाही. आता तो म्हातारा झाला आहे. तर अशा पद्धतीचे मित्रांनो खूप चांगल्या प्रकारचे आपण क्वालिटीचा मेल आपण या शेळ्यांना क्रॉस केला होता, त्याच्यामुळेच ही पिल्ले आपल्याला तयार झाली. तर हे पिल्ले मित्रांनो मी त्या मेलच्या पोटून एक मेल तयार केला होता, त्याच्यात ब्लड लाईनचा, तो मी आता 53,000ला विकला. त्याची पैदास आहे मित्रांनो ही. ही बघा, 3 पिल्ले मी सुरुवातीला दाखवले होते, त्यांची आई आहे. हिलासुद्धा 3 आणि 2, कधी कधी 4 पिल्ले होतात आणि खूप छान सुंदर क्वालिटीची शेळी आहेत. ही पहा, ही सुद्धा 3, हिचे सुद्धा 3 फिमेल आहेत आणि खूप छान सुंदर फिमेल आहेत. तर ह्या शेळ्या आहेत मित्रांनो, यांची ही पिल्ले आहेत. आणि प्रत्येक जवळजवळ याच्यातल्या 5 पाठी अशा आहेत की त्या 3-3 याच्यातल्या आहेत. त्याच्यात फक्त एका शेळीला 2 पिल्ले, आपले 2 फिमेल आणि एक बोकड झाला आहे आणि एकीला तिन्ही पण फिमेल झाल्या आहेत. म्हणजे ह्या 5 पाठी 3-3 याच्यामधले आहेत आणि बाकीच्या ज्या 2-3 आहेत त्या 2-2 याच्यातल्या आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो पहा, ही एक शेळी आहे, हे पहा, हिला 3 पिल्ले आहेत आणि खूप छान सुंदर क्वालिटीचे पिल्ले आहेत. बघा, तुमच्यासमोर हे 3 पिल्ले पिताना दिसत असतील तुम्हाला. तर अशा पद्धतीचे पिल्ले आहेत मित्रांनो आणि 3-3 पिल्ले देणाऱ्या शेळ्या आहेत आपल्या. शेळ्या क्रॉसमधूनच आहे, गावरान क्रॉसमधून, पण खूप छान सुंदर बघू शकता. तिन्ही पिल्ले एका शेळीला पेताना तुम्ही पाहिले आणि तिन्ही पिल्लांची क्वालिटी कशी आहे, एक नंबर क्वालिटी आहे. तर अशा पद्धतीच्या मित्रांनो शेळ्या आहेत, खूप दुधाच्या आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत. तर त्यांची ही पैदास आहेत. तर मित्रांनो खूप छान आहेत, बघू शकता आपण ही पिल्ले खूप छान पद्धतीने तयार केलेली आहे. आणि आता सध्या तरी तब्येत त्यांची थोडी कमी झाली, कारण काय झालं, मधल्या पावसाचं जे वातावरण होतं त्याच्यामध्ये व्हायरल इन्फेक्शन झालं आणि टोटल सर्व पिल्लांना मित्रांनो एक 8 दिवस जुलाब लागले आणि जुलाब लागल्याच्यानंतर गोळ्या औषधं केल्यानंतर ते कवर झाले, पण त्याच्यामध्ये त्यांची तब्येत जी आहे ती फार खालावली आणि खालवल्यामुळे त्यांची आता तब्येत कमी झाली. नाहीतर मित्रांनो खूप तब्येत होती त्यांना आणि खूप छान सुंदर असे चमचम करत होतं. पण आता थोडी तब्येत कमी झालेली आहे जुलाब झाल्यामुळे. तरी आतासुद्धा चांगली क्वालिटी आहे आणि खूप छान सुंदर आहे. तर मित्रांनो बिटल क्रॉस आणि ओरिजिनल याच्यामध्ये खूप फरक आहे. ओरिजिनल ते ओरिजिनल, क्रॉस ते क्रॉस. ओरिजिनलमध्ये काय होतं आहे, शक्यतो आपल्या इथं ओरिजिनल कुठं भेटत नाही. भेटलं तर मग ते त्याची किंमत पण त्या पद्धतीची आहे मित्रांनो. तशी यांची किंमत क्रॉसमधूनच क्रॉससारखीच आहे आणि ज्यांची जे ओरिजिनल असतात त्यांची किंमत वेगळी असते. तर आपण योग्य किमतीमध्ये नक्की जमवून देऊ. लॉट जर घेतला तर तो मित्रांनो योग्य पद्धतीने जमवून देणार आहे मी. तर नक्की घेऊ शकता. बघू शकता बाहेर आपल्या बाहेरचं बॅकग्राऊंड, साईडला मी चौखून अशी कठाड भिंत मारलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपलं हे शेळीपालन आहे मित्रांनो. चौखून आपण भिंत मारली. जवळपास 100 150 बाय 150चा आपला हा गोट फार्म आहे आणि बघू शकता खूप मोठा आवार पटांगण आहे शेळ्यांना फिरण्यासाठी आणि याच्यामध्ये आपलं हे अर्धबंदिस्त शेळीपालन आहे मित्रांनो. कारण आपण शेतामध्ये फिरायला नेतो आणि सकाळ संध्याकाळ म्हणजे सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत आपण शेळ्या शेतामध्ये नेतो आणि त्याच्यानंतर पुन्हा 3 ते 6 शेतामध्ये नेतो. तर असं माझं रुटीन आहे. समोर दिसतो हा बिट्टलचा मेल आहे बघा आपला. तर हा मेल आता आपल्याकडे विक्रीसाठी आहे आणि हा अजून शेळ्यांना क्रॉस केलेला नाही आहे. क्रॉस केलेला मेल आपण 53,000ला विकला आहे. तो आपण व्हिडिओ पाहिला नसेल तर बघू शकता. आणि याच्या पाठीमागे सुद्धा आपले खूप छान सुंदर क्वालिटीचे व्हिडिओ बनवलेले आहेत मित्रांनो. सर्व प्रकारची माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर नक्की आपण व्हिडिओमध्ये जाऊन बघा, खूप छान सुंदर माहिती मिळून जाईल. आणि मित्रांनो आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे खूप छान छान सुंदर माहितीचे व्हिडिओ आपणाला पाहायला मिळतील. आणि मित्रांनो बाजार समितीमध्ये सुद्धा जाऊन मी बाजारामध्ये आठवडी बाजारामध्ये सुद्धा जाऊन व्हिडिओ बनवतो, ते सुद्धा व्हिडिओ आपण पाहू शकता. खूप छान सुंदर व्हिडिओ आहे. तुम्हाला बाजारमध्ये सुद्धा काय रेटमध्ये जनावरे विकली जातात, घेतली जातात, खरेदी विक्री केली जाते, तीसुद्धा माहिती माझ्या चॅनलवरती बाजारचे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा आपण पाहू शकता. बघू शकता समोर दिसतात ही आपली बिट्टल क्रॉसचीच पिल्ले आहेत, सर्व एकत्र आणलेली आहेत. मगाशी बाहेर शेळ्यांना प्यायला सोडलेली होती, आता ती बाहेर आणलेली आहे, म्हणजे आतमध्ये आणलेली आहेत. आणि ते समोर दिसतात घमेले टांगलेले, त्याच्यामध्ये त्यांना आपण खुराक टाकतो. या बाजूला एक लोखंडाची दावण आहे, त्याच्यामध्ये पण खुराक टाकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो माझं शेळीपालनाचं नियोजन आहे. तर मित्रांनो माझा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचे. आणि मित्रांनो मला एक सर्वांना विनंती करायची आहे, हजारो लोक व्हिडिओ पाहतात हजारो लोक व्हिडिओ पाहतात, पण कुणी लाईक आणि कमेंट करत नाही. तर मित्रांनो, लाईक आणि कमेंट करायला पैसे जात नाही. जेणेकरून मित्रांनो, तुम्ही लाईक आणि कमेंट जर केली तर यूट्यूब अनेक 10 लोकांकडे हा व्हिडिओ पाठवतो, अनेक 100 लोकांकडे व्हिडिओ पाठवतो आणि अनेक 100 लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळते. तर सर्वांना माझी विनंती आहे, हात जोडून नम्र विनंती आहे की मित्रांनो, आपण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर किंवा पाहण्याच्या अगोदर पहिले लाईक करत जा आणि एक कमेंट करत जा, दादा व्हिडिओ चांगला आहे किंवा याच्यामध्ये असा असा.